नमस्ते दादा, काय सांगाल आज कशी गाडी पळाली?
नमस्ते. आज गाडी छान पळाली. महाराष्ट्राची इच्छा होती सर्जा बकासुर पळावी, ती गाडी अखंड महाराष्ट्रानं बघितली.
बर,
गाडी सुट्टी आज पळाली.
आज प्रेक्षक पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा, गाव कोणतं?
माझं नाव बाबू भगवान पाटील, अं, माझं गाव झरे.
जरे.
हा,
बरं, आज तुम्ही खास कशासाठी आला होता?
आज फक्त सर्जा आणि सु- बकासूरची गाडी बघायसाठी आलोय खास.
बर, सकाळी आला होता का आत्ता आलाय?
हा, सकाळी आलोय, सकाळपासून इथं.
बर,
आज आषाढी एकादशी आहे आणि या निमित्तानं आज गाडी पळाली आणि आज गुलाल पण घेतला.
हा.
काय
होय, आज गुलालाचीच मान.
नानांविषयी काय सांगाल?
विठ्ठल नाना काही यातले मास्टर माइंडच आहेत.
बर बर बर. आज एवढं प्रेक्षक, एवढं पब्लिक बघताय, इथं इथून इथून मागं किंवा इथून पुढे तुम्ही पाहाल का एवढं प्रेक्षक एवढ्या एका ठिकाणी जमतंय?
नाही. नाही.
मैदान एक एका बाजूला सुरू आहे आणि आपला सर्जा एका बाजूला बांधलेला आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
ही सरांचं प्रेम आहे आज. जनते जनते जेवढी की सरावर प्रेम करत होती तेवढी जनता आहे आज.
आज सगळे मैदानामध्ये आले,
हा, सगळी मैदान आहे. आज जी गाडी पळाली जनतेची ती गाडी पळालेली आहे. बकास जनतेच्या मनात गाडी पळालेली आहे.
जनतेच्या मनातली गाडी. चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, नाव काय आपलं?
अ, नमस्कार, अ, निलेश पवार, दातेवाडी.
गाव कोणतं? आज खास कोणती शर्यत पाहण्यासाठी आला होता?
अ, सर्जा आणि बकासूरचे.
होय, काय कसं वाटतंय?
हां, खास करून सर्जा.
गट पाहिला होता का तुम्ही?
अ, गट नाही पाहिला पण सेमी पाहिला.
सेमी पाहिला, कसं वाटलंय?
म्हणजे सेमीत गाडी बसली, एक आनंद झाला.
आनंद झाला.
कशा पद्धतीने जोडी पळाली काय, म्हणजे जेव्हा अजरामर जोडी आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा मैदानात उतरले तेव्हा या गाडीचा गुलाल अं, झाला नाही असं कधीच झालं नाही.
छान म्हणजे हां.
काय सांगाल?
नाही, अ, गुलाला होतोच शेवटी, हार जीत इकडं तिकडं होते.
हा, गुलाल काय आहे. आज म्हणजे अं, निंबाळकर सरांना एक प्रकारे श्रद्धांजलीच वाहिली असं म्हणावं लागेल ही जोडी पळून आणि गुलाल
हो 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 हो, सगळ्यांच्या म्हणजे जेवढे फॅन्स आहेत त्यांच्या सर्वांच्या मनातले जोडी पळाली.
सगळ्यांच्या मनातली जोडी पळाली. हम्म, चालतंय, नाव काय तुझं?
संकेत गेजगे, वाखरी, तावडी शेजारीच.
कुठलं गाव? बरं, काय तावडी शेजारचं. बरं बरं, काय सांगशील, कधी आलायस तू मैदानामध्ये?
आता ही सेमी पळाय बघायसाठी झालतो खास.
बरं बरं, कसं वाटलं तुला सेमी?
सेमी आलो आणि नेमका सेमी सुटला. भारी वाटले एकदम, गाडी लय भारी पळाली, एकदम व्यवस्थित.
गाडी एकदम व्यवस्थित पळाली का? बरं बरं,
आपल्या गावचा बैल आणि एवढं त्याने नाव केलंय सरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि इच्छा होती महाराष्ट्राची म्हणजे ही जोडी पळावी आणि सरांची पण इच्छा होती मेन.
हां, सरांची इच्छा होतीच की लय गाडी गाडी पळती आणि अख्ख्या महाराष्ट्राची आवडती गाडी आहे ती, त्यामुळं गाडी काय गाडी पळतीच.
काय सांगशील?
विठ्ठल नानांच्या विषयी काय सांगशील?
विठ्ठल नाना गाडी लय भारी आणली आज. गाडी बघितली निम्यापासून गाडी इतकी भारी आणली, खरंच गाडी आणली.
हां, चालतंय, शुभेच्छा.
दौलतराव आनंदराव कदम.
काय काम करता आपण?
मी मुंबई पोलीसमध्ये आहे.
बरं, काय सांगाल आज खास म्हणजे सुट्टी काढून आलाय का?
हो, सुट्टी काढून.
बरं बरं, आणि आजच्या जोडीच्या विषयी काय सांगाल?
जोडी काय एक नंबरच, जोडीचा काही विषयच नाही राहत. जोडी म्हणजे आ म्हणजे मैदानात जर पन्नास टक्के पब्लिक असेल आणि सर्जानी सुंदर सर्जानी बकासूरची गाडी जर पळणार असेल तर पण शंभर टक्के पब्लिक भरलं जातं इथे.
हां, आणि हां, तुम्ही पोलीस खात्यामध्ये काम करता, बैलगाडी शर्यतीच्या विषयी काय चर्चा आहे, कसं वाटतं त्यांना?
चर्चामध्ये कसं असतंय, आम्ही आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे आम आमचा माझा पण एक बैल आहे फौजदार म्हणून मी त्याचं नाव ठेवलंय.
बर.
आम्ही भाऊ भाऊ दोघं जणी, मी एक आर्मीमध्ये एक आहे माझा भाऊ आणि मी पोलीसमध्ये आहे. आम्हाला दोघाला पण नाद आहे, वडिलांना पण नाद आहे, आमचा पण एक फौजदार आहे. आमची पण एक इच्छा आहे की एक दिवस का होईना पण आमच्या कदमवाडीच्या मैदानामध्ये आम्ही सर्जा आणि बकासूर सोबत आमचा बैल पळवू, एवढीच आमची अपेक्षा, बाकी काय नाही.
बर. आजचे विठ्ठल नानांच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगाल?
विठ्ठल नानांचा ड्रायव्हिंगच्या बाबतीत म्हणलं तर हातच धरायचं नाही कोणी. आम्ही म्हणजे सर्वच बघतोय, तुम्ही पण पाहताय आम्ही पण पाहतोय, आणि अनुभवानुसार तुम्हाला माहित आहे जुना आणि जाणता एकदम ड्रायव्हर आहे तो, कोणाला कधी वडायचं आणि कोणाला कधी सोडायचं, कारण कसं असतं ही रेस आहे, ही प स्पर्धेचं युग आहे.
बर बर.
इथं म्हणजे कसं आहे हे म्हणजे आम्ही पण स्पर्धा करूनच इथपर्यंत पोहोचलो, म्हणजे हे हे पण एक स्पर्धाच आहे. प्रत्येक क्षेत्रात आता टफ फाईट झालेली आहे. तुम्ही आजकाल ठकास माटत आहात, म्हणजे तुम्ही जर एखादा समजत असेल मी ह्या क्षेत्रातील बाबांनो लय म्हणजे वरचा आहे, तर असं काही नसतं. तू जिथं असणार त्याच्यावर सर कोणतरी आहे, आणि तू आरे म्हणलं तर मी कार म्हणणार आहे, अशीच म्हणजे प्रत्येक क्षेत्रात घ्या तुम्ही. आज स्पर्धा परीक्षेत बघा किंवा इकडं बैलगाडा क्षेत्र असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, आज स्पर्धेशिवाय चालतच नाही. आणि जो कष्ट प्रामाणिकपणे करतो म्हणजे शांतता, संयम आणि कार्यक्रम, वेळ प्रत्येकाची येणार, फक्त तोपर्यंत तुमच्याकडे संयम महत्त्वाचा आहे. वेळ ही प्रत्येकाची येणार, एक दिवस असा येणार की बास इतिहासात नाव कोरलं जाणार आहे. आणि जो आता पण कोरतायतच बकासूर आणि सर्जा आपला, आणि इथून पुढे हे इतिहासात हे नाव अजरामर राहणार.
नमस्ते, आपलं नाव?
न- रमेश शिंगाडे, गणेशवाडी, डेप्युटी सरपंच, गणेशवाडी.
कुठलं गाव? बरं बरं. काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी, बकासुर आणि सर्जाच्या विषयी?
आ- आजची जोडी तरी एक नंबर आहे आणि फायनल हेच करणार असं आमचं तरी ठाम म्हणणं आहे.
बर बर.
सरांसाठी स- सर्जा पाडणारच आहे आणि त्याच्या जोडीला बकासूर आहे, किंगच आहे बकासूर सुद्धा, त्यामुळे काय वादच नाही, जोडी एक नंबर करणार आहे.
हां. बर. नानांच्या विषयी काय सांगाल?
नानाचा स्वभाव अतिशय म्हणजे चांगल्या स्वभाव, मितभाषी, कोणालाही ते म्हणजे वेगळ्या पद्धतीनं किंवा रागानं कधी आतापर्यंत बोलले नाहीत. आमची पेडगावच्या मैदानात त्यांची भेट झाली होती, त्याला आम्हाला त्यांची म्हणजे माहिती आली त्या नानांचा काय स्वभाव आहे किंवा काय ते.
वेगळं नातं होतं, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. सरांचा एक नाही म्हणजे अं, सर्जा म्हणजे जीव की प्राणच होता, म्हणजे त्यांची एक आपली कशी अं, लोकांच्या मध्ये मैत्री असती तसं त्यांचं अतूट नातं होतं एकदम, मग ते काय शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही, अशा पद्धतीने त्यांचं नातं होतं.
आजची गाडी कशी चालवली विठ्ठल नानांनी?
एक नंबर. विठ्ठल नाना म्हणजे त्या जोडीला पण ब- बकासूर आणि सर्जा आहे, त्यांना माहिती आहे नाना असल्यानंतर काय गाडी आहे हे आहे ते त्यांना माहितीच आहे. आणि हां.
धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
आज माझं नाव विजय विठ्ठल गोळेकर, गणेशवाडी, माजी डेप्युटी सरपंच.
गाव कोणतं? बरं, काय सांगाल आजच्या सर्जा आणि बकासूरच्या जोडीच्या विषयी काय सांगाल?
अ, तसं आजचं मैदानामध्ये अ, आज अतिशय म्हणजे सेमीफायनलला बी एक नंबर गाडी पळाली आणि आत्ताचा फायनल आज विठ्ठल चरणी मी एकच प्रार्थना करतो आषाढी वारीनिमित्त की आज शंभर टक्के गाडी आपली फायनल नेणारच आहे आणि आज शंभर टक्के फायनल नेऊन यासाठी त्यांचा अ, विजय आज म्हणजे शंभर टक्के होणारच आहे त्यांचा.
बर.
अं, दादा, अं, ही जोडी.
अं, बरेच प्रेक्षकांच्या मनातील ही जोडी आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो. नाही नाही प्रेक्षकांनी बैल त्या पद्धतीने मी सर्जा आणि बकासुर म्हटलं तरी सगळ्या आपल्या रेकॉर्ड ब्रेकच सगळ्या याच्यामध्ये, सगळ्या जनतेमध्ये, सगळ्या सर्वसामान्य माणसामध्ये सगळीकडे ही गाडी आहे म्हटल्यावर शंभर टक्के करणारच आहे. आणि सरांसाठी आज शंभर टक्के म्हणजे ही शंभर टक्के होणारच आहे.
आज ते मैदानावरचा जल्लोष संपूर्ण बघितला तुम्ही, अक्षरशः काही जणांच्या डोळ्यातून पण पाणी सुद्धा आलं, काय सांगाल त्याबद्दल?
हां, आलं आलंच शंभर टक्के. नाही नाही पाणी आणि सगळी सरांसाठी भावूक होऊन ब- सगळी म्हणजे हे केलं त्यांनी, म्हणजे त्याच्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं, ब- हे झालं.
बरं, विठ्ठल नानांच्या विषयी काय सांगाल?
नानासारखा ड्रायव्हर नाहीच म्हणजे. आणि सर्जावर त्यांचं एवढं प्रेम आहे, त्यांच्या घरी बी आम्ही गेलो बुधला तिकडं आणि तिथं त्यांच्या इथं बघितलं तरी अं, एवढं जीवा फार मुलापेक्षा जादा प्रेम करतात विठ्ठल नाना त्यांच्यावर.
हं.
ओके.
चालतंय, धन्यवाद.